नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण 2 चमचे तेलामध्ये जसं तुम्ही चिकन फ्राय करता त्याच पद्धतीने आज आपण सुकं चिकन करणार आहोत. तुम्ही तेलात जे चिकन फ्राय करता त्याच्यापेक्षा पण हे चिकन आहे ते चांगलं रसरशीत लागतं आणि जास्त दिवस टिकतं पण. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. ते चिकन आहे ते स्वच्छ एक मी 2-3 वेळा धुवून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण मॅरिनेट करणार आहोत. 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट, पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मीठ. हे सर्व साहित्य ना तर चिकनला चांगलं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, चोळून झाले, त्याला ठेवून द्यायचं साईडला. सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी ह्या 2 बुदल्या तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं ना की मध्यम आकाराचे 3 कांदे आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि कांदा 2 मिनिटं परतून घ्यायचा. कांदा मी नरम पडेपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची. म्हणजे आपला कांदा पोहे खायचा चमचा आहे ना तो अर्धा आहे. लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचं. आपल्या लसणीचा चांगला उग्र सुवास गेलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे 2 टोमॅटो आहेत एकदम चॉपरमध्ये चॉप करून घेतले आहेत, म्हणजे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे. आणि टोमॅटो आपला चांगला नरम पडेपर्यंत ह्याला परतून घ्यायचे. आपला टोमॅटो पण चांगला व्यवस्थित असा नरम पडलेला आहे. एक 25 ते 30 पुदिन्याची पानं तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कापून घालायची, ही माझी घरचीच आहेत छोटी छोटी, म्हणून मी अख्खीच घातलेली आहेत. आणि 2 चमचे कोथिंबीर, पाव चमचा हळद, हळद लावलेली आहे. आणि कांदा पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर. गॅसची फ्लेम लो करायची आणि ह्याला पण आपल्याला एखादा मिनिटभर परतून घ्यायचे. मसाले हे मी 1 मिनिटभर असे परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता चिकन घालणार आहोत आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. नक्की तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने चिकन करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. एकदा केलं ना तुम्ही नेहमी नेहमी पण कराल आणि तुम्हाला प्रवासात जरी न्यायचं असेल ना तरी पण तुम्ही नेऊ शकता. आपण चिकनला मीठ लावलेलं आहे आणि एकदम सुकं करणार आहोत म्हणून मिठाचं प्रमाण आहे ना ते कमीच घालायचं. एक पाव चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. परत एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं. ह्याला आपल्याला पाणी लावायचं नाहीये, बिना पाण्याचं शिजवायचं आहे. ते झाकण ठेवायचं. झाकणावरती 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि अधूनमधून मिक्स करून त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण झाकण ठेवले ना मग खाली चिकनला पाणी सुटते. तर झाकण ठेवल्याच्या नंतर ना वरून खालून वाफ भेटली ना की चिकन पटकन शिजल्या जातं. त्यावरती परत झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. आपण हे झाकणावरचं पाणी आहे ते काढून टाकणार आहोत. हे चिकनमध्ये जेवढं पाणी आहे ना त्याच्यातच चिकन आपल्याला शिजवून घ्यायचंय.
झाकण ठेवायचं पण झाकणावरती पाणी नाही ठेवायचं. आपल्याला अजून सुकं करायचं आहे. तुम्हाला वाटलं आपलं चिकन भरपूर शिजले, आता सुकं करताना ते कुस्करून जाईल, तर गॅस मोठा करायचा आणि त्याला पटकन सुकं करून घ्यायचं. मिक्स करताना असं तळापासून करायचं, म्हणजे खाली ना करपत नाही. मग बघू शकता. जर जास्त सुकं नको असेल ना तर तुम्ही असं एवढं ओलसर असं ठेवू शकता, पण मी एकदम सुकं करणार आहे. आपलं चिकन मस्त असं फ्राय होत आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही अजून पण हे फ्राय करू शकता. थोडंसं गॅस मोठा करायचा, थोडंसं बारीक करायचा, असं करून याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे चिकन आहे ना एक 4 ते 5 दिवस पण चांगलं राहतं. मी मे महिन्यामध्ये ठेवून स्वतः बघितलेलं आहे की किती दिवस चिकन चांगलं राहतं ते. आता तर काय पावसाळाच आहे हा, फक्त त्याला रोज सकाळ संध्याकाळ ना गरम करायचं, म्हणजे ते चांगलं राहतं आणि मस्त पण लागतं. मग शिळं झालं ना की 2-3 दिवसाने खूप छान लागतं. असा जर तुम्हाला आज सुक्या चिकनचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आपल्याला अजून थोडं तरसवायचं आहे. जसं तुम्ही फ्राय करता ना त्या पद्धतीने ह्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चांगलं चिकन असं तरसून झालेलं आहे, म्हणजे परतून झालेलं आहे. गॅस बंद करायचा. बघू शकता तुम्ही किती सुकं झालेलं आहे ते आणि मस्त पण कोटिंग बसलेलं आहे बघा कसं. गॅस बंद करायचा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.